खरं तर त्यांचा प्रेमविवाह वगैरे नाही, रीतसर अरेंज मॅरेज. पण आपल्या भावी जोडीदाराला सरप्राईज देण्याचं नवरीनं ठरवलं आणि मग मांडवात काय झालं तुम्हीच बघा.
है वो हैंडसम सोना सबसे, मेरे दिल को गया लेकर, मेरी नींद चुरा ली उसने और ख्वाब गया देकर। अब ये नैना ढोले यार, बोले यही लगातार, कोई चाहे कितना रोके करूंगी प्यार। मेरे सैया सुपरस्टार, मेरे सैया सुपरस्टार, मैं
ही नाचणारी वराडी नाहीये, करवलीही नाहीये, ती आहे नवरी मुलगी. पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील उदापूर बनकर फाटा इथे श्वेता ताजणे आणि संकेत शिंदे यांचा विवाह झाला. कोरोनाच्या निर्बंधांमुळे मोजक्या पाहुण्यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला असला तरी राज्यभरात त्याची चर्चा झाली ती श्वेताच्या अदाकारीमुळे.
फिल्मी स्टाइल से जब उसने कल रात मुझे प्रपोज किया, दाएं न देखा बाएं न देखा, उसको दिल का रोज दिया। हुए चर्चे चार हजार, फोटो छप गई अखबार, मुझको परवाह नहीं कोई, I'm with the star. मेरे सैया सुपरस्टार, मेरे सैया सुपरस्टार,
आपल्या भावी नवऱ्याला सरप्राईज देण्यासाठी आगळ्या पद्धतीनं स्टेजवर एंट्री केल्याचं श्वेतानं सांगितलं.
सुपरस्टार, मेरे सैया सुपरस्टार.
लग्नामध्ये नाचण्यामागच्या भावना म्हणजे असं काही उद्दिष्ट नव्हता की एवढा प्रसिद्धीच्या झोकात येऊ आम्ही. बस एक आपल्या होणाऱ्या नवऱ्याला खुश करण्यामागचा तो हेतू होता. तो त्यांनाही माहिती नव्हता. बस तेवढाच आनंदाचा क्षण होता तो. आयुष्यात लग्न एकदाच होतं आणि मला माझ्या लग्नात सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या होत्या.
श्वेताचा डान्स संकेतसाठी खरोखरच सरप्राईज ठरला. नव्या आयुष्याची सुरुवात एवढी धमाकेदार आणि कायम स्मरणात राहणारी होईल याचा विचारही त्यानं केला नसेल.
माझी बायको आहे, तिने जो डान्स म्हणजे ती एंट्री केली तिने, ती माझ्यासाठी खूप सरप्रायझिंग होती. म्हणजे आणि मी बिईंग अ फोटोग्राफर खूप सारे लग्न शूट केले, म्हणजे लग्न बघितले मी, तर अशा लग्नांमध्ये असा युनिक डान्स किंवा युनिक हे सॉन्ग कोणी प्रेझेंट नव्हतं केलं किंवा माझ्या बायकोनी माझ्यासाठी हे प्रेझेंट केलं.
वधूवर दोघेही उच्च शिक्षित आहेत. मेकॅनिकल इंजिनियर असलेला संकेत नवी मुंबईतील खासगी कंपनीत आहे. श्वेतानं नुकतंच ग्रॅज्युएशन पूर्ण केलंय. नववधू प्रिया मी बावरते, लाजते, पुढे सरते, फिरते असं म्हणण्याचे दिवस गेले. आता जमाना आहे तो श्वेतासारख्या बिनधास्त पोरींचा. हेमंत चापुडेसह bureau report, Zee media, Junnar, Pune.
Zee चोवीस तास.